मित्रांनो, प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर हमला करणारा विकृत काटे संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेला आहे. तो आंब्याची पैदाईस आहे, केवळ आंब्याची नव्हे, सडक्या आंब्याची पैदाईस आहे. परंतु मी तुम्हाला दुसरा एक काटे दाखवणार आहे. लक्षात ठेवा, एक काटे आहे सडक्या आंब्याची पैदाईस म्हणजे मन्या कुलकर्णीची पैदाईस, आणि दुसरे काटे आहेत जे संभाजी ब्रिगेडच्या मुशीत घडलेले काटे. फरक लक्षात ठेवा, दोन काटे. तुम्ही संपूर्ण महाराष्ट्राने हा काटे पाहिला. आपल्या शेतामध्ये बांधावर गाई चारतो म्हणून सख्या चुलत भावाचा जीव घेणारा काटे तुम्ही पाहिला. आई वडिलांना सोडणारा, खंडणीसाठी भंगाराचे कॉन्ट्रॅक्ट मिळवण्यासाठी हाणामाऱ्या करणारा, आंदोलनाच्या नावाखाली तोडपाणी करणारा, स्वतःच्याच गावातून बाहेर हकलून लावलेला, आठ वर्ष तुरुंगामध्ये राहून आलेला आणि विकृत वक्तव्य करून समाजामध्ये दुही माजवणारा आणि खास करून मराठा समाजाचा नंबर एकचा दुश्मन. ठीक आहे, आपण हा मराठा समाजाचा दुश्मन आहे असं मानू, परंतु हा शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर या विचारधारेचा, या महामानवांचा दुश्मन आहे. छत्रपती संभाजी महाराजांचा तर हा कट्टर दुश्मन आहे. मित्रांनो, तुरुंगातून बाहेर आल्यानंतर याने भारतीय जनता पार्टीसोबत संपर्क वाढवला. भारतीय जनता पार्टीकडून पद मिळवलं, ताकद मिळवली. भारतीय जनता पार्टीने त्याला ताकद दिली, रसद पुरवली, त्याच्या गुन्हेगारी प्रवृत्तीला प्रोत्साहन दिलं. अगदी एवढंच नाही, आता ज्या त्याच्याकडे जिवंत काडतूस आणि मॅगझिन सापडल्या ते सुद्धा कुठं? विमानतळावर, जे विमानतळ इंडियन आर्मीच्या अंडरखाली आहे अशा विमानतळावर. आणि तरीसुद्धा त्याची निर्दोष सुटका झाली. पोलिसांनी सांगितलं की हा इनोसंट आहे. म्हणजे पोलीस कशा पद्धतीने भारतीय जनता पार्टीच्या किंवा त्याचा जो कोण आका आहे तो त्याच्या आकाचं नाव सांगत आहे चंद्रशेखर बावनकुळे. आता या बावनकुळेंच्या आकाच्या मदतीने त्या पी आयने खोटा तपास केला का, हा सुद्धा एक अजून तपासाचा भाग आहे. याची सुद्धा आता डबल फेर तपासणी व्हायला हवी. लक्षात ठेवा, म्हणजे हा एकदम असा विकृत माणूस भारतीय जनता पार्टीच्या मुसीमध्ये, मन्या कुलकर्णीच्या मुसीमध्ये घडलेला आहे. आणि लक्षात ठेवा, दुसरा काटे तुम्हाला सांगतो जो प्रवीणदादा गायकवाड यांनी घडवलेला आहे. वडील मिळेल ते गवंडी काम करतात. आपल्या आईवडिलांचं हे दुःख पाहून नैराश्यात गेलेला हा विशाल काटे, राहणार मांगेवाडी, तालुका सांगोला. हा तरुण प्रवीणदादांचं भाषण ऐकून प्रभावित झाला. त्यांना भेटून त्यांची अहद ऑस्ट्रेलिया तहद कॅनडा अवघा मुलूक आपला ही मोहीम समजून घेतली. या मोहिमेत सहभागी झाला आणि त्या माध्यमातून वर्षभरातच त्याला आफ्रिकेतील कांगो रिपब्लिक या देशामध्ये चांगली नोकरी मिळाली.
आज हा तरुण आपल्या पायावर उभा आहे, अर्थकारण मजबूत करत आहे. दिवाळीच्या सुट्टीत भारतात आला तेव्हा आवर्जून प्रवीणदादा गायकवाड यांना भेटायला आला. तुम्ही योग्य वेळी योग्य दिशा दाखवली याबद्दल त्यांचे आभार मानले. घरी जाताना आपल्या आईसाठी सोन्याचे दागिने खरेदी करून गेला. विशाल काटे हा एक प्रतिनिधिक उदाहरण आहे. प्रवीणदादांच्या माध्यमातून असे महाराष्ट्रातील गोरगरिबांचे दहा हजारापेक्षा जास्त मुलं परदेशी नोकरीमध्ये आहेत आणि असे हजारो तरुण या महाराष्ट्रामध्ये सुद्धा आर्थिकदृष्ट्या सक्षम झालेले आहेत. म्हणजे तरुणांना पोटा पाण्यासाठी लावण्याच्या गोष्टी प्रवीणदादा करत आहेत आणि हे त्यांनी प्रत्यक्ष करून दाखवलेलं आहे. आणि मन्या कुलकर्णी याच्या अंडरखाली असणारा हा काटे ज्याने प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर हमला केला तो संपूर्ण महाराष्ट्राने पाहिला. तो कशा पद्धतीचा विकृत आहे हे सुद्धा संपूर्ण महाराष्ट्राने पाहिला. म्हणजे सडक्या आंब्याची पैदाईस कशी विकृत असते लक्षात ठेवा. हे कधीही तुम्हाला पोटाला लावणार नाहीत, हे तुम्हाला गुन्हेगार बनवतात, हे तुम्हाला फक्त तुमचे मेंदू हायजॅक करून तुम्हाला मानसिक गुलाम बनवण्याचं काम करतात. आणि आज हा तर स्वतःच्या बापावर उलटलेला आहे, हा जातीवर उलटलेला आहे, हा संभाजी महाराजावर उलटलेला आहे, हा शिवरायावर उलटलेला आहे, हा फुलेशाहू आंबेडकर या विचारधारेचा तर याचा कसला लांबून सुद्धा संबंध नाही. हा मानवद्रोही आहे, लक्षात ठेवा. हा समाजामध्ये राहण्याच्या सुद्धा योग्यतेचा नाही, असा हा विकृत माणूस आहे. आणि असा विकृत माणूस घडवण्याचं काम हे लोक करतात. हे मन्या कुलकर्णीसारखे लोक या देशाला धोका आहेत, लक्षात ठेवा. खऱ्या अर्थाने हे अर्बन नक्षलवादी आहेत, हे अर्बन मनुवादी आहेत, लक्षात ठेवा. आणि याचा धोका संविधानाला आहे, लोकशाहीला आहे. खरं तर जनसुरक्षा विधेयक हे अशा मन्या कुलकर्णीच्या विरोधात असायला हवं. आता ही मागणी आपल्याला लावून धरावी लागेल. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.